नमस्कार, महत्त्वाची घडामोड पाहूया. विदर्भातील कापूस उत्पादनाबाबत वऱ्हाड सोन्याचे कुऱ्हाड असे म्हटले जाते. यातही पश्चिम विदर्भातील अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यात सोयाबीन व कापसाचे उत्पादन अधिक प्रमाणात होते. विदर्भात सर्वाधिक कापूस व सोयाबीनचा पेरा अमरावती जिल्ह्यात होतो. नगदी पीक म्हणून या पिकाकडे शेतकरी पाहतात. खरीप हंगामातील हे पीक शेतकऱ्यांच्या विविध महत्त्वाच्या कामी पडते आणि रब्बी पिकाच्या हंगामात लागणारे पैसे असो की मुला मुलीच्या लग्न समारंभाचा विषय असो, पिकाचे हे पैसे शेतकऱ्यांच्या कामी पडतात. यासोबतच रब्बी पीक हाती येईपर्यंत सोयाबीन, कपाशी पिकाचे पैसे शेतकऱ्यांच्या हातात खेळत राहतात. परंतु काही वर्षांपासून या दोन्ही पिकाला भाव नाही. नाफेडने सोयाबीन खरेदीत जाचक अटी टाकल्या आहेत. शेतकरी चिंतातूर झाले आहेत. यामुळे अमरावतीत सरकार पक्ष वगळता सर्व पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर सोयाबीन फेकून कापसाची होळी करत सरकारचा निषेध करण्यात आलाय आणि सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव देण्यात यावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, नाफेडद्वारा सोयाबीन खरेदीतील जाचक अटी शिथिल कराव्या, शेतकऱ्यांच्या कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळावा या मागणीसाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. शेतीमालाला योग्य भाव न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला आणि कापसाची होळी सुद्धा करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे काही प्रमुख पदाधिकारी, शेतकरी संघटना व बच्चू कडू यांचा प्रहार पक्षही सहभागी होता. आता या मागणीची पूर्तता होण्यासाठी शेतकऱ्यांना आंदोलनाची गरज पडू नये अशीच अपेक्षा या निमित्ताने होत आहे. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी सुद्धा पार पडला. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष देण्याची आता गरज आहे.